नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अक्षय तृतीया निमित्त आम्रखंड. खूपच सोपी रेसिपी, खूपच टेस्टी रेसिपी आहे. विशेष म्हणजे ही रेसिपी अगदी मार्केट स्टाईल तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. आम्रखंड बनवण्यासाठी इथे आपण अर्धा लिटर दही घेतलं आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये सुती कापड ठेवायचं आहे. त्यानंतर अर्धा लिटर दही त्यामध्ये ओतून कपड्यामध्ये दही बांधून ठेवायचं आहे. रात्रभरासाठी हे दही मी बांधून ठेवलं. बांधलेल्या दही एका जाळीवर ठेवायचं आहे व त्याच्यावर एखादं वजन ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील सर्व पाणी निघून जाईल. रात्रभरासाठी दही मी एका खिळ्याला लटकवून ठेवलं होतं, त्यातील सर्व पाणी निघून गेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला चक्का मिळाला आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार कुठलीही पद्धत वापरू शकता. त्यानंतर आम्रखंड बनवण्यासाठी इथे आपण दोन आंबे घेतले आहे. सर्वप्रथम त्याचा गर काढून घ्यायचा आहे. काढलेला गर मिक्सरच्या भांड्यात टाकून दोन वेलची टाकायची आहे. अर्धी छोटी वाटी साखर टाकायची आहे. पाणी न टाकता याचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तयार केलेला चक्का सुरुवातीला थोडासा स्मूथ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आंब्याची प्युरी त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण एवढं मिक्स करायचं की त्याचा रंग बदलला पाहिजे आणि त्याचबरोबर मिश्रण थोडं हलकंही झालं पाहिजे. इथे मी पाच ते सहा मिनिटासाठी मिश्रण सतत मिक्स केलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की थोडासा त्याचा रंगही बदलला आहे. त्यानंतर इथे मी काही केसरचे धागे पाण्यामध्ये टाकून या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण फ्रीजमध्ये पाच ते दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अगदी चवीला मार्केट स्टाईल लागणारं अक्षय तृतीया निमित्त आम्रखंड. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.